नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा तास घेणार आहोत आणि या तासिकेला आपण इयत्ता सातवीच्या वर्गाची विज्ञान कृती पुस्तिकेमधील प्रयोग क्रमांक 13 ते प्रयोग क्रमांक 16पर्यंत पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला इयत्ता सातवीच्या वर्गाची विज्ञान कृती पुस्तिका पूर्ण करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विज्ञान कृती पुस्तिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. प्रयोग क्रमांक 13, कांद्याच्या पेशींचे निरीक्षण. हेतू: सूक्ष्मदर्शक यंत्राच्या साहाय्याने कांद्याच्या पेशींचे निरीक्षण करणे. पहा, या ठिकाणी साहित्य, कृती देण्यात आलेली आहे, आकृती देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आपल्याला निरीक्षण आणि अनुमान पूर्ण करायचे आहे. निरीक्षण बघा, कांद्याच्या पेशी जशा दिसल्या तशी त्यांची आकृती काढा. आपण आकृती काढलेली आहे. आणि अनुमान, कांद्याच्या पेशीचे वर्णन करा. कांद्याची पेशी आयताकृती आहे. 2. केंद्रक हा पेशीचे सर्वात महत्त्वाचे अंगक आहे. 3. पेशीचे स्तर, अंगके, केंद्रक, पेशीभित्तिका, पेशीद्रव्य, पेशीपटल इत्यादी. लक्षात ठेवा, प्रत्येक पेशीला ठराविक आकार असतो आणि ठराविक रचना असते. प्रयोग क्रमांक 14, सूक्ष्मजीवांची निरीक्षणे. हेतू: बुरशी, जीवाणू आणि आदिजीव अशा सूक्ष्मजीवांचे निरीक्षण करणे. साहित्य, कृती आणि निरीक्षणमध्ये तुम्हाला आकृती काढायची आहे. कवके, अमिबा, पॅरामेशियम यांची आकृती त्या ठिकाणी काढायची आहे. तुम्ही केलेल्या निरीक्षणाचे वर्णन थोडक्यात लिहा. 1. काही सूक्ष्मजीव जसे पावावर येणारी बुरशी, डबक्यातील शैवाळाचे तंतू हे बहुपेशीय सूक्ष्मजीव आहेत, तरी बहुतांशी सूक्ष्मजीव हे एकपेशीय आहेत. उदाहरणार्थ जीवाणू व विषाणू. या एकपेशीय प्रद्रव्य पटल, पेशीद्रव्य व केंद्रकद्रव्य एवढेच घटक आढळतात, म्हणूनच यांना आदिकेंद्रकी पेशी म्हणतात. उदाहरणार्थ एकपेशीय सजीव अमिबा, पॅरामेशियम.
अनुमान, सूक्ष्मजीव आपल्या सभोवताली असतात. लक्षात ठेवा, काही सूक्ष्मजीव मानवासाठी उपयुक्त असतात. प्रयोग क्रमांक 15, घरगुती कचरा व्यवस्थापन. हेतू, घरातील कचऱ्याचे विघटन करून पाहणे. साहित्य आणि कृती देण्यात आलेली आहे. निरीक्षण. कुंडी अ. कुंडी अ मधील कचऱ्याचे मातीतील सूक्ष्मजीवांमुळे चांगल्या प्रतीच्या खतात रूपांतर होते. यामुळे परिसर स्वच्छ राहतो. कुंडी ब. कुंडी ब मधील कचऱ्याचे विघटन होत नाही, कारण तो कचरा अजैविक आहे आणि तो तसाच राहतो. अनुमान, आपल्या घरातील कचऱ्याचे व्यवस्थापन कसे कराल याचा विचार करा व त्यावर टीप लिहा. आपण नेहमी ओला आणि सुका कोरडा कचरा वेगवेगळा जमा करावा. 2. ओला जैविक कचऱ्यापासून खत तयार करावे. 3. सुका कोरडा अजैविक कचरा भंगारवाल्यांकडे विकावा. लक्षात ठेवा, कचरा ही संपत्ती ठरू शकते. प्रयोग क्रमांक 16, पदार्थ वेगळे करण्याच्या पद्धती, ऊर्ध्वपातन, विलगीकरण, रंजकद्रव्य पृथ्वकरण. त्यातील अ ऊर्ध्वपातन हेतू देण्यात आलेला आहे. साहित्य, कृती, आकृती देण्यात आलेली आहे. आपल्याला निरीक्षण आणि अनुमान पूर्ण करायचे आहे. व्हिडिओला घाई होत असेल तर व्हिडिओ थांबवून संपूर्ण प्रयोग व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे. निरीक्षण. पाण्याची वाफ संघननीतून जाताना भोवतालच्या पाण्यामुळे थंड होऊन द्रवरूपात येते. शंकुपात्रात पडणारे थेंब हे अशा प्रकारे गोल चंबूतील मिठाच्या द्रावणातील पाण्याचे असतात. ऊर्ध्वपातन पूर्ण झाल्यावर चंबूच्या तळाशी मीठ उरते. अनुमान, ऊर्ध्वपातन ही पद्धती कोणकोणते पदार्थ एकमेकांपासून वेगळे करण्यासाठी वापरतात? उत्तर, साखरेचे द्रावण पाणी साखर वेगळे करण्यासाठी, मिठाचे द्रावण पाणी मीठ वेगळे करण्यासाठी, इथेनॉल द्रावण पाणी इथेनॉल वेगळे करण्यासाठी. ब. विलगीकरण पद्धत. हेतू, साहित्य, कृती देण्यात आलेली आहे. निरीक्षण. विलगकारी नरसाळे न हलवल्यास कोणता द्रव खाली राहतो आणि कोणता द्रव वर तरंगतो? उत्तर, नरसाळ्यात मिश्रण काही वेळ स्थिर ठेवल्यास पाणी खाली राहते आणि रॉकेल पाण्यावर तरंगते.
अनुमान, तुम्ही कोणते द्रव वेगळे केले, कसे? उत्तर, एकमेकात न विरघळणाऱ्या दोन द्रवांचे मिश्रण स्थिर ठेवले असता त्यांचे दोन थर स्पष्ट दिसतात. मिश्रणातील जो द्रव तुलनेने जड असेल तो खाली राहतो, तर हलका द्रव त्याच्यावर तरंगतो. या गुणधर्माचा वापर करून पाणी आणि रॉकेल यांचे मिश्रण वेगळे केले. क. रंजक द्रव पृथ्वकरण पद्धत. या ठिकाणी हेतू, साहित्य, कृती, निरीक्षण देण्यात आलेले आहे. आपल्याला अनुमान पूर्ण करायचे आहे. अनुमान, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. पहिला प्रश्न, रंजकद्रव्य पृथ्वकरण पद्धतीत पदार्थांच्या कोणत्या गुणधर्मांचा उपयोग केला जातो? उत्तर, पदार्थाची वर चढणाऱ्या द्रावकातील विद्राव्यता आणि स्थिर असलेल्या गाळण कागदाला चिकटून राहण्याची गुण, श्रम, त्याची क्षमता. दुसरा प्रश्न, मिश्रणातील घटक पदार्थ वर चढणाऱ्या द्रावकाबरोबर गाळण कागदाच्या टोकापर्यंत न चढता कमी अधिक प्रमाणात मागे का राहतात? उत्तर, वरील गुणधर्म हे परस्पर विरोधी आहेत व ते वेगवेगळ्या पदार्थांसाठी वेगवेगळे आहेत. त्यामुळे मिश्रणातील घटक पदार्थ वर चढणाऱ्या द्रावकाबरोबर गाळण कागदाच्या टोकापर्यंत न चढता कमी अधिक प्रमाणात मागे राहतात. निष्कर्ष, रंजकद्रव्य पृथ्वकरण पद्धतीचा उपयोग कोठे करण्यात येतो? उत्तर, औषध निर्माण शास्त्रामध्ये, कारखान्यांमध्ये, वैज्ञानिक प्रयोगशाळांमध्ये नवीन घटक शोधण्यासाठी रंजकद्रव्य पृथ्वकरण पद्धतीचा उपयोग करण्यात येतो. लक्षात ठेवा, रसायनशास्त्रातील विविध पद्धतींचा सुलभ वापर आपण दैनंदिन व्यवहारात देखील करीत असतो. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण प्रयोग 13 ते प्रयोग 16पर्यंत पूर्ण केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.